सात मैल आम्ही चुकीच्या रस्त्याने चाललोय. युटर्न घ्यायला सक्त मनाई असल्यामुळे. मित्रांनो, आकाशासारखाच कलर असलेला बीच. त्या घराचा रेट काय आहे, रेंट काय आहे सांगते.
सटकली मागं तर काय राहील तिथं?
काय झालं, तुम्हाला भीती वाटतेय?
जायचं सांगायला तर हेच आपलं उळं पडायचं.
<laughs> पाणी पाण्यातून चाललोय मित्रांनो आणि समोर बघा, वा. नमस्कार मित्रांनो, आज दिवस तिसरा. आज बघूया काय काय मजा येते. मजा येते
हो पण
सगळ्यांना. सकाळ सकाळ शुभ सकाळ.
Hi, good morning.
हाय करा अथांग.
Say, say hello, good morning.
Hello, good morning.
थोडीशी थंडी होती म्हणून अथांगला थोडे गरम कपडेच घातलेत. बाहेर मस्त ऊन पडले कोवळं. आणि नाश्ता करून आता आम्ही निघालोय वॉकला. चला, तुम्ही म्हणाल वॉकला चालले गाडीत बसले, तर थोडं लांब आहे डेस्टिनेशन, थोडं बीचच्या कडेला आम्ही वॉक करणार आहोत. चला, प्रवासात आलं की आपल्याला रस्ते माहीत नसतात मित्रांनो. हा रस्ता बघा कसा आहे. ऍक्च्युली झालं असं की आम्ही रस्ता चुकलो. आता किती किती मैल जायचंय दिगंबर?
पाच.
अजून पाच, दोन मैल तर आलोय, म्हणजे टोटल सात मैल आम्ही चुकीच्या रस्त्याने चाललोय. युटर्न घ्यायला सक्त मनाई असल्यामुळे चुकीच्या रस्त्याला लागलोय, पण असो, हाही रस्ता बघायला भेटला. चला,
Wow, what what a beach.
काय झालं दिगंबर? कुठे? मला तर आकाश दिसतंय. हे बघा मित्रांनो, आकाशासारखाच कलर असलेला बीच दिसतोय का? हे बघा, वर आकाशी आकाश, खाली आकाशी समुद्र. वाह, क्या नजारा आहे. चला, आज आम्ही ह्या समुद्राला आलोय बघा. मस्त निळाशार समुद्र, कुठेही तुम्हाला प्लास्टिक कचरा काहीच दिसणार नाही. फक्त दिसतील त्या जल, म्हणजे ज्या पाण्यातल्या वनस्पती असतात त्या, असं मला म्हणायचंय. तर त्या मेलेल्या ज्या वनस्पती असतात डेड, त्या बाजूला फेकल्या जातात. मागच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवल्या कशा प्रकारचे बलून तयार होतात त्या. आणि वनस्पतींमध्ये काहीतरी गॅस असतो, कसं फुटतं ते मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवलेलं आहे. आणि बघू शकता इथे भरपूर लोक हायकिंग वगैरे भरपूर काय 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 करायला येतात. बोटिंग, कोण काय कोण काय, प्रत्येकाची वेगवेगळी ॲक्टिव्हिटी. हे बघा, अशी पाऊलवाट आहे इथे. चला, आता आपण असंच समुद्रकिनारी फिरायला आलेलो आहोत की कसं आहे इथलं समुद्र. मस्त कोवळं ऊन आहे. कसं वाटतंय, कसं आहे?
पप्पा म्हणताय आपण सर्फिंगला जाऊ आता.
हा,
आता नाही प्यायला काल तेवढं गाव.
हे बघा तिथे लाईट हाऊस दिसतंय बघा, दिसतं का व्हाईट वाला? हे लाईट हाऊस आहे. लाईट हाऊस म्हणजे जेव्हा जहाजा येतात त्यांना कळावं की इकडे मोठा खडक आहे, त्या इकडे येऊन धडकणार नाही म्हणून तिथे लाईट लावलेले असतात आणि ते लाईट लांबून आपल्याला ट्रॅक करावे लागतात. हे बघ, कोण पुस्तक वाचत बसलंय तर कोण काय करतंय. किती सुंदर हा समुद्र आहे, वाव कसा वाटतोय. पण थोडं पुढे येऊया. हे बघ, पूर्ण खडकाळ भाग आहे इथे, दिसला बघू शकता. आणि इकडे मस्त फेसाळता हा समुद्र, वाव. हे बघा कायाक बोट घेतलेली आहे. किती सुंदररित्या लोक खूप एन्जॉय करतात या इथले. हे बघा आता ही व्यक्ती इथं ते हे घेऊन आली बघ. हे बघा याला सर्फ बोर्ड म्हणतात आणि ते सर्फिंग करायला चाललेले आहेत. किती सुंदर आहे बघा, आहे की नाही छान बघा, मस्त आहे ना.
समुद्राचं डिझाईन आहे अगं.
ऍक्च्युली ह्या लोकांना बघून आमच्या स्वराचं परत एकदा मन झालंय. आणि ते काळं काळं जे दिसतंय ना मित्रांनो, ते खडक आहे बरं का. बाकी जे व्हाईट व्हाईट दिसतंय ना कडेने, ते रेती आहे. तर इथे वरून जरी बघितलं ना, समुद्राचं पाणी इतकं नितळ आहे की आतमध्ये तळाला काय आहे हे सुद्धा दिसतं. तुम्हाला झूम करून दाखवते. आता सध्या मी खूप समुद्राच्या लांब आहे बघा. मी जरा डोंगरा डोंगराळ भाग आहे हा जरासा, इथे उभी आहे. आणि अशा पद्धतीचा हा बीच आहे बघा. मुलं किती एन्जॉय करते. इथे टेंट पण लावलाय त्यांनी. तर टेंटमध्ये कपडे बदलायला वगैरे सोय होती. इथे काहीतरी पार्टी चालू आहे. फोल्डेबल चेअर असतात प्रत्येकाकडे, ते घेऊन येतात. तर भरपूर सामान घेऊन वाहतात ही लोक. म्हणजे हाऊस करायची असेल ना माणूस कसाही करतो. आणि पाणी म्हणजे पाणीच आहे बुवा, नादच करायचा नाही. बघा एकदम निळाशार, जो तुम्हाला कलर व्हिडिओमध्ये दिसतोय ना तो रिअल कलर आहे मित्रांनो, एकदम रिअल. हे बघा रॉकेल सारखं पाणी आहे, जसं रॉकेलचा कलर असतो ना अगदी तसं पाणी आहे. आणि अशा पाण्यामध्ये पोहायला काय मजा येत असेल तुम्हीच सांगा कमेंट बॉक्समध्ये, बरोबर की नाही. चला, काल दिगंबर यांनी मारली, त्यांचं मन राहतच नव्हतं, कपडे नव्हते तरी सुद्धा त्यांनी डुबकी मारलीच. पण असे गारटले होते रात्रीचे, म्हणजे रात्रीचे साडेआठ वाजले होते, ऊन नव्हतं, त्यामुळे स्वरा आणि दिगंबर बऱ्यापैकी, स्वराने तर माझेच कोट वगैरे होतं तेच घालून घेतलं, काय करणार मग ऐन वेळेला.
त्यांना म्हटलं आज तुम्ही केलं असतं तर बरं वाटलं असतं, आहे की नाही. हे बघा आज मस्त ऊन आलेलं आहे, छान कडक कडक ऊन आहे आणि कडक उन्हामध्ये अशा थंड थंड पाण्यामध्ये आंघोळ करायला बरं वाटतं आणि भिजायलाही मजा आली असती. तिकडे थोडा उथळ समुद्र आहे बघा लाटा, तर इथे जरा मजा आली असती. पण असो आता आम्ही काही कपडे वगैरे नाही आणले, फक्त थोडासा स्नॅक आणि आलोय असंच. आता स्विमिंगला जाणार आहोत. स्विमिंग झाल्यावर कुठे जायचं माहिती नाही. चला आता मी नंतर भेटते, आता काहीच बोलणार नाही. तुम्ही सगळं बघितलंय, आता फक्त थोडी वॉकिंग करायची आणि आम्हाला रूमवर जायचंय. चला तर मित्रांनो, तीन दिवस आम्ही इथे एक घर बुक केलेलं आहे, तुम्ही पाहिलं. तर त्या घराचा रेट काय आहे, रेंट काय आहे सांगते. तर तीस हजार रुपये तीन दिवसाचे आहे, तीनशे पाऊंड, इथले तीनशे पाऊंड, इंडियामधले तीस हजार. तर असं रेट आम्ही हे बघा झाले परत सुरू आहे. दोघं जण नुसते भांडत असता हो. ए थांब,
No, I say this way.
चल इकडून चल.
What happened थांब, What's wrong with you,
I told you.
चला.
Told you this way.
what?
I told you. I this way. No, this way. This way. This way. Ah, this way. No, this way. Oh, this way. No, this way.
बघितले यांचे भांडणं थोडे दाखवते तुम्हाला.
हा ठीक आहे.
तो म्हणतोय इकडून नाही जायचं, तिथे लावलेलं आहे, काठी लावलेली, जायचं नाही म्हणून.
हे ट्रॅव्हल चला पैसे घेऊन.
तो म्हणतो this way, मी म्हणते this way.
अहो डेंजर.
किती सुंदर समुद्र आहे मित्रांनो. आणि असं पाऊल वाटेने, हा डोंगरी भाग आहे, खाली डायरेक्ट दरीच आहे बघा. आणि पाऊल वाटेने आम्ही इथून चाललेलो आहोत हळूहळू. तुम्ही म्हणाल खूप डेंजर आहे, कसे चाललात.
सटकली मागं तर काय राहील तिथं? स्वरा तिला सांग.
दिगंबर म्हणते ती सटकली तर काय नाही, तिने सेफ्टी घेतली असेल असं थोडी.
अरे पण चेअर आहे ती, तिला काय तुटली गेली मागं लाकडी चेअर आहे. तिला सांग ना, excuse me please, keep your chair inside, keep your chair inside.
हम्म बर
Chair म्हटलं जाऊ दे, जाऊ दे आता काय
हा काय झालं, तुम्हाला भीती वाटतीये?
जायचं सांगायला तर हेच आपलं उभं पडायचं.
<laughs> ते दिगंबर सांगतायत स्वराला की त्यांना सांग थोडी चेअर तुम्ही तिकडे घेऊन.
एक्सक्यूज मी.
नो दिगंबर यांना आवडणारं सामाजिक कार्य कधी कुठे कसं करण्याचा योग येईल सांगता येत नाही. आता त्यांचा खूप आटापिटा चालला होता, आता ते लोक दिसत नाहीयेत. त्यांना सांगायचा की त्यांना सांगू या चेअरवरून तुम्ही पडू शकता, लाकडी चेअर आहे ती सटकू शकते, थोडं आत बसा. पण <laughs> आमचा आवाजच गेला नाही मित्रांनो. असो चला आता आपण आपल्या पुढच्या प्रवासाला लागूया. पुढचं लोकेशन दाखवेल लवकरच. चला मित्रांनो, परत बीचला यायचा प्लॅन करत होतो, पण रस्त्याने बघता हे बघा गाड्या आता ह्या निघालेल्या गाड्या कमी आणि येणाऱ्या गाड्या जास्त आहेत, म्हणजे बीचला पार्किंग फुल असणार आहे. ऑलरेडी फुल होती आम्ही जेव्हा आमची गाडी काढली, आमच्या पुढेच तीन चार जण वेटिंग होते की हा माणूस काढेल आणि तिथे आम्ही गाडी लावू. तर अशा पद्धतीने इथे पार्किंगचा थोडा प्रॉब्लेम होतोय. ऊन असल्यामुळे बरीचशी लोक बीचमध्ये आंघोळ करायला पसंती देतात आणि कडक ऊन आहे त्याच्यामुळे दुपारचीच वेळ कम्फर्टेबल असते. संध्याकाळचं करायला गेलात पाणीही थंड, बाहेरून हवाही थंड लागणार, ऊनही नसणार, मग खूप कुडकुडल्यासारखं होतं. काल तसा एक्सपिरियन्स झाला आमच्यासोबत म्हणून सांगते. तर तुम्ही सुद्धा इकडे कॉर्नवॉलला बीचेस प्लॅन करत असाल तर सकाळीच आपलं दुपारचं फूड घेऊन बीचेसला भेट द्यावी. म्हणजे कसं थोडीशी पार्किंग एखादा स्लॉट अवेलेबल असतो, सकाळी सुद्धा बऱ्यापैकी फुलच असतं, पण मग एकदा गेलं की मग तुम्ही पे करून दिवसभर राहू शकता बीचवर. आता आमच्याकडे काही कपडे वगैरे आम्ही आणलेले नव्हते म्हणून बीचवर जा थांबता नाही आला, जस्ट वॉकिंगसाठी आलो होतो. पण प्लॅन करत होतो की परत यायचं, पण आम्हाला नाही वाटत आता परत प्लॅन होईल. बघा सारख्या गाड्या चालूच आहे. ॲज अ इन्फॉर्मेशन सांगते, कारण कोणी प्लॅन करत असेल तर बघू शकता किती साऱ्या गाड्या आहेत. आणि तिथं ऑलरेडी पार्किंग पूर्ण फुल होती, वीस पंचवीस गाड्या तरी गेल्या असतील आता, है ना दिगंबर? आणि तिथे ऑलरेडी फुल पार्किंग आहे. आता ह्याच गाड्या परत रिटर्न यायला बसल्या. हे बघा ते मोठ्या मोठ्या व्हॅन, जागा खूप कमी आहे तिकडे. चला भेटते मी पुढच्या क्लिप मध्ये.
दाखवलं तुझं.
हे बघितलं सगळं वाटत वाटलंय. हे कसं जाणार आता इथून? इकडे पब्लिक फुटपाथ आहे,
Try your brakes. आपण तिथं लिहिलेलं आहे try your brakes.
पाणी पाण्यातून चाललोय मित्रांनो. आणि समोर बघा, वा, याला म्हणतात स्वर्गात प्रवास करणे, <laughs> ढगात प्रवास करणे. भारी रस्ता आहे एकदम, जंगलमध्ये आल्यासारखं का वाटतंय है ना?
अरे पुढून गाडी आली वाटत लागेल.
<laughs> हो ना, एक तर एकच गाडी जाऊ शकते. माहित नाही आता गुगल मॅप आम्हाला कुठे घेऊन चाललाय माहिती नाही. पलीकडे डोंगर आहे बघू शकता. रात्रीचा अवघड आहे बाबा ह्या रस्त्याने, है ना दिगंबर?
मग
बघा असं हळूहळू जावं लागते. किती छान रस्ता आहे. काय चाललंय?
मस्त जेवणाचा प्लॅन चालू आहे, पावभाजी. आता
हे बघा मस्तपैकी या जेवायला नादच करायचं नाही आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचा, बरोबर की नाही?
आता बघ, हे बघ, आता बघ कसं हे बघ, हे बघ,
कुठेही जाणार, वरण भात खाणार, पावभाजी खाणार. कशी झाली पावभाजी मग?
एक नंबर झाली, मस्त झाली.
ऍक्च्युली ती रात्रीच बनवून ठेवलेली मी.
आणि मस्त असा निसर्गरम्य परिसर आणि आपला अथांग बघ कसा पक्षांबरोबर खेळतोय.
हे बघा आता
आता चल इकडे. धर त्याला, स्ट्रॉबेरी दे त्याला. आता त्याला अख्ख्या स्ट्रॉबेरी खाऊ घातल्या.
आमचे
हो, ते चालूच आहे. हा, येईल येईल येईल, थांब.
इथं आम्ही जस्ट स्विमिंग करून आलोय. आता मुलं जेवतायत, मी पण घेते, तुम्ही पण या जेवायला. केस ओलेच आहे आमचे. जस्ट स्विमिंग केलं, ते नाही दाखवत आलं कारण तिथं शूटिंग अलाउड नसते. तर चला जेवण करते, मग भेटते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जेवणं झाली आणि मुलं सॅलड खात बसलेली आहे झाडाखाली. तर थोडी आपली गावाकडील शेताकडचीच आठवण येते, बरोबर की नाही? तर आता पुढे आम्ही परत त्याच बीचला जाणार आहोत जिथे आम्ही पाण्यामध्ये भिजणार आहोत, भरपूर एन्जॉय करणार आहोत. तर मुलांची इच्छा आहे बीचला जायची. तर चला बीचवर काय काय आम्ही धम्माल करतो हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तेव्हा ही कॉर्नवॉलची सिरीज स्किप करायला विसरू नका. रोज नवनवीन गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहे. अजून बरंच काही दाखवणार आहे मी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.